राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी एखाद्या कारखान्याच्या अध्यक्षपदाची इच्छा व्यक्त करावी आणि 85 वर्षाच्या एका वृद्ध राजकीय नेत्यानं त्यामध्ये झुंजीला उतरावं, अशा स्वरूपाची एक वेगळी राजकीय झुंज, सहकारातली एक झुंज माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निमित्तानं पाहायला मिळाली. यामध्ये संयम आणि विजिगीषू वृत्ती, दोन सिंहाचं युद्ध व्हावं, दोन अतिशय कसलेल्या मल्लांचं युद्ध व्हावं आणि एकमेकावर डाव प्रतिडाव टाकावेत, एकानं एकाचा डाव परतून लावावा, तोपर्यंत दुसऱ्यानं प्रतिडाव टाकावा, अशा स्वरूपाची ही निवडणूक होती. मीच चेअरमन ही राष्ट्रवादीसाठी बनलेली अस्मिता आणि दुसरीकडं जिसके पास गन्ना है उसके पास अन्ना है अशा प्रकारची स्लोगन, या दोन्हीचाही या निवडणुकीमध्ये कस लागला. 20,000 सभासदांनी सहकाराची अखेरची झुंज स्वतः अनुभवली आणि महाराष्ट्रातल्या लाखो लोकांनी सहकारातली देखील ही अतिशय मोठी, अतिशय प्रतिष्ठेची, अतिशय अस्मितेची झुंज पाहिली. सहकारी चळवळीत निवडणुका तर सगळीकडे सुरू असतात, पण कोल्हापूर, सातारा, सांगलीचा हा साखरपट्टा पाहिलं तर तिथं सहकाराच्या तत्वापेक्षा राजकारणाचा जास्त भरणा असतो. त्या निवडणुका राजकीय जास्त होतात. मराठवाड्या विदर्भाकडे तर मानसिक गुलामगिरी जास्त, तिथं राजकीय नेते स्वतःच्याच वर्चस्वाखाली सगळ्या निवडणुका ठेवतात. पुणे नगरचं तसं नाही. विशेषतः पुण्यामध्ये, पुणे जिल्ह्यातली लोकशाही सहकारातली तरी अजूनही टिकून आहे. अर्थात तिथं स्थानिक विरोधही भक्कम आहे. म्हणून गंमत अशी की बारामती तालुक्यातलं राजकीय नेतृत्व देशाचं नेतृत्व करतं, त्यामुळं याच्याकडे सगळ्यांच्या नजरा असतात आणि त्यामुळंच माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या विरोधातले तावरे असू द्यात, पृथ्वीराज जाचक असू द्यात छत्रपती सहकारी साखर कारखान्यातले आणि सोमेश्वर कारखान्याकडले काकडे कुटुंब असू द्यात, या प्रत्येकावरती अख्ख्या राज्याची नजर असायची. गेल्या काही वर्षामध्ये, अलीकडच्या काही वर्षामध्ये काकडेंचा विरोध संपला, काकडे आणि पवारांचं वैर संपलं. आता छत्रपती कारखान्यातही हा नवा अध्याय सुरू झाला आहे. जाचक आणि पवार एकत्र आलेले आहेत. माळेगावमध्ये मात्र यावेळी हा प्रकार, हा बेरजेचा, राजकारणातल्या बेरजेचा प्रकार होऊ शकला नाही. अजित पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेस विभक्त झाल्यानंतर सगळ्या सहकारी संस्था आपल्या ताब्यात राहतील याची व्यवस्था केली, त्याचं नियोजनही केलं आणि फक्त नियोजन किंवा व्यवस्था एवढ्यावरती न थांबता त्या सहकारी संस्थांना ताकद देण्याचं काम केलं. माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीपूर्वी छत्रपती कारखान्याची निवडणूक झाली. छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या या निवडणुकीमध्ये अजित पवारांनी एक वेगळा राजकारणातला बदल केला.
आपल्या परंपरागत कट्टर विरोधकाला बरोबर घेऊन त्याच्याच खांद्यावरती त्या कारखान्याची धुरा सोपवली. पृथ्वीराज जाचक या कारखान्याचे अध्यक्ष बनले. इथं निवडणूक झाली देखील, परंतु 5 ते 5,500 मतांच्या फरकाने पृथ्वीराज जाचक आणि अजित पवार दत्तात्रय भरणेंनी केलेलं पॅनल जिंकलं. माळेगाव साखर कारखान्यामध्ये अजित पवारांची कसोटी होती, कारण माळेगावचा कारखाना शरद पवारांचा कारखाना म्हणून देशात ओळखला जातो. या निवडणुकीमध्ये कधी नव्हे ते 4 पॅनल होते. त्यात शरद पवारांच्या राजकीय पक्षातील कार्यकर्त्यांनी देखील उभारलेलं पॅनल होतं. या सगळ्या पार्श्वभूमीवर छत्रपतीप्रमाणेच माळेगावमध्येही प्रयोग व्हावा अशी अजित पवारांच्या जवळच्या काही लोकांची धारणा होती आणि त्यासाठी मध्यस्थी देखील करण्यात आली. खरं तर हा पर्याय स्वीकारला असता तर आजचा दिवस पाहायला मिळाला नसता असं अनेक जण म्हणतील, कारण कदाचित चंद्रराव तावरे किंवा रंजन तावरे काही काळ अध्यक्ष या माळेगाव कारखान्याचे झाले असते. आता 5 वर्ष अजित पवार चेअरमन असतील. अजित पवारांना चेअरमन व्हावं लागेल, कारण अजित पवारांनी तसा शब्द दिलाय आणि माळेगाव सहकारी साखर कारखान्याचा कायापालट होईल ही अविश्वास असल्यामुळे सभासदांनी मतदान केलंय. पण सहकारातील ही अखेरची झुंज काम मी म्हणतोय, त्याची इनसाइड स्टोरी काय आहे तर यासाठी माळेगाव कारखान्याच्या निवडणुकीच्या सुरुवातीपासून जावं लागेल. माळेगावच्या कारखान्याची निवडणुकीचं पडघम वाजले. खरं तर निवडणूक आधीच व्हायला पाहिजे होती, परंतु या सगळ्या राजकीय साठमारीत अनेक सहकारी संस्थांच्या निवडणुका लांबल्या, त्यात माळेगाव कारखान्याचा देखील समावेश होता. माळेगाव कारखान्याची निवडणूक लांबली होती, ती लागली, निवडणूक जाहीर झाली आणि सत्तेचे पडघम वाजू लागल्यानंतर, राजकारणाचे पडघम वाजू लागल्यानंतर तरी देखील चंद्रराव तावरे आणि रंजन तावरे ही गुरु शिष्याची जोडी शांत होती. इकडे अजित पवारांनी सगळी व्यूहरचना करायला सुरुवात केली, एक मायक्रो प्लॅनिंग करायला सुरुवात केली. जर छत्रपतीप्रमाणे प्रयोग झाला नाही तर माळेगावमध्ये आपल्याला कसल्याही परिस्थितीत सत्ता आणायची याचं डावपेच आणि याचं नियोजन अजित पवारांनी अगदी छत्रपती कारखान्याच्या निवडणुकीच्या आधीपासूनच केलं. त्याचा त्यांना फायदा झाला. खोलात खोलात खोलवर जाऊन किंवा अगदी प्रत्येक सभासदापर्यंत पोहोचून त्याला वेगळा संदेश देण्याचा प्रयत्न अजित पवारांच्या राष्ट्रवादीने केला आणि त्याचे दृश्य परिणाम देखील मतदानात दिसले. खरं तर या निवडणुकीपूर्वी आपल्याला राज्याचं राजकारण करायचं आहे तर हे कारखाने विरोधक असलेल्या सक्षम विरोधकांच्या ताब्यात जरी दिले तरी हा कारखाना नेतृत्वाखाली आपल्या राहील आणि चांगलं राजकारण आपण करू शकू अशी कदाचित मनीषा अजित पवारांची असावी, म्हणून अजित पवारांच्या जवळच्या काही नेत्यांनी मध्यस्थीचे प्रयत्न देखील केले. परंतु पुरोगामी विचारसरणीमध्ये जी जुनी जाणती मंडळी आहे, जुनी जाणती राजकीय कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, ते मात्र तत्वनिष्ठ, त्यांचं तत्व ते धरून बसतात आणि साहजिकच चंद्रराव तावरे यांनी अशा कोणत्याही कथित तडजोडीला नकार दिला आणि त्यांनी लढण्याचा मनोदय व्यक्त केला. कदाचित त्यांच्या अंदाजानुसार सभासद त्यांच्या पूर्ण पाठीशी राहतील असा त्यांचा होरा असावा, अंदाज असावा किंवा खात्री असावी. खरं तर चंद्रराव तावरे आणि रंजन तावरे हे भाजपच्या मुशीतले, म्हणजे काही वर्षापासून भाजपमध्ये आहेत, पण तरीही रंगात रंगोनी रंग माझा वेगळा अशा स्वरूपाचं ते राजकारण फक्त कारखान्याचं करतात आणि ते फक्त कारखान्याच्या हितापुरतं राजकारण करत असल्यामुळे सभासदांची त्यांना सहानुभूती आहे. त्यातही चंद्रराव तावरे यांचं वय लक्षात घेता त्यांना असलेली सहानुभूती अधिक आहे. या सगळ्याची माहिती किंवा या सगळ्याची गंभीर जाणीव अजित पवारांना होती, म्हणूनच त्यांनी अत्यंत बारकाईनं या सगळ्याचा विचार करून या निवडणुकीसाठी पुढची पावले टाकली. कुठलीही मध्यस्थी तडजोड शक्य नाही असं दिसल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचा पॅनल तयार झाला. अर्थात यामध्ये अजित पवार स्वतः ब प्रवर्गातून उभे राहिले. यामागे त्यांनी केलेली सगळी सर्वेक्षणे, त्यांनी घेतलेली सगळी माहिती कारणीभूत होती. अजित पवार स्वतः निवडणुकीत उतरणार नाही त्याची अनेक जणांना खात्री होती. त्यामुळे अजित पवार फक्त उमेदवारी अर्ज दाखल करतील, मात्र ब प्रवर्गातून आपला उमेदवारी अर्ज माघारी घेतील असं अनेकांना वाटत होतं. मध्यंतरीच्या काळात इतरांनी भरलेले अर्ज माघारी घेण्यास सुरुवात केली, तेव्हाही हा अंदाज आला नाही. पण पॅनेल जाहीर करण्याच्या अखेरच्या दिवशी अजित पवारांनी आपला अर्ज कायम ठेवला. अर्ज कायम ठेवल्यानंतर या निवडणुकीत रंगत येणार हे स्पष्ट झाले आणि निवडणूक प्रतिष्ठेची झाली, राज्यभरात चर्चेची झाली, राज्यात चर्चिली गेली आणि राज्यात एक संदेश गेला की उपमुख्यमंत्री आणि त्यातही पवार कुटुंबातील सदस्य पहिल्यांदाच साखर कारखान्याच्या निवडणुकीत उतरलेले आहेत. की ते अशा अर्थानं की खरंच अजित पवारांना अनेक कारखाने जिंकून देण्याची ताकद असताना ते स्वतः या कारखान्यात का उतरतायत हा प्रश्न अनेकांना पडला. पण यामागं अजित पवारांचं सुरुवातीपासून ठरवलेलं एक सूक्ष्म नियोजन होतं आणि त्याचीच अंदाज पक्का असल्यामुळं चंद्रराव तावरे, रंजन तावरे शांत होते. त्यांनी आपलं पॅनेल तयार केलं. याच्यामध्ये आपला कुठलाही माणूस फुटणार नाही याची काळजी त्यांनी सुरुवातीपासून घेतली, कारण पुढं बलाढ्य सत्ता समोर होती. भाजपकडून अपेक्षित ताकद मिळणार नाही याची त्यांना खात्री होती, म्हणूनच त्यांनी स्वबळावरती या सगळ्याची चाचपणी केली. चंद्रराव तावरे सुरुवातीपासूनच डाव टाकू लागले. हा डाव अनुभवाचा होता, परंतु अजित पवारही गेल्या 30-40 वर्षापासून राजकारणात आहेत, त्यामुळं अजित पवारही हा डाव जाणून होते. खरं तर शरद पवारांचं वय उच्चारल्यानंतर अजित पवारांना फटका बसला होता, पण तसा फटका माळेगावच्या कारखान्याच्या निवडणुकीत का बसला नाही याचं उत्तर यामध्ये दडलेलं आहे की गेल्या 5 वर्षात चंद्रराव तावरे आणि रंजन तावरे यांनी वेळोवेळी आजारपणाच्या रजा घेतल्या होत्या आणि हाच मुद्दा अजित पवारांनी हेरला आणि दुसरीकडं चंद्रराव तावरे यांनी त्यांचं उपमुख्यमंत्रीपद हेरलं. एकमेकावर डाव प्रतिडाव सुरू झाले.
चंद्रराव तावरे यांनी सांगायला सुरुवात केली की उपमुख्यमंत्री पदाचा माणूस या जागेवरती का येतोय. रंजन तावरे सांगू लागले आम्हाला त्यांना मुख्यमंत्री बघायचे, ते कारखान्याचे का चेअरमन होऊ लागलेत. आणि मग साहजिकच पुन्हा एकदा विरोधाच्या वेगवेगळ्या झालरी सुरू झाल्या, वेगवेगळ्या चर्चा सुरू झाल्या. या सगळ्या पार्श्वभूमीवर अजित पवार मात्र संयमाने उत्तर देत होते आणि अचानक अजित पवारांनी एका सभेमध्ये सुरुवात केली की मी 13 तारखेला उमेदवाराचा माळेगाव कारखान्याचा अध्यक्ष जाहीर करेल आणि आमचा जो अध्यक्ष असेल तो आम्ही 13 तारखेला जाहीर करू. सगळ्यांच्या नजरा या सगळ्या गोष्टीकडे लागून राहिल्या. अजित पवार केव्हा उमेदवारी अध्यक्षपद जाहीर करतात. आणि मग चंद्रराव तावरे आणि रंजन तावरे याच गोष्टीवर लक्ष ठेवून होते की ते अध्यक्षपदाचा कोणता उमेदवार जाहीर करतात. मग त्यांनी शेठ नावाने जे उद्योजक आणि उद्योगपती संचालक आहेत त्यांना लक्ष करायला सुरुवात केली. त्याबरोबरच कारखान्यातल्या कारभाराचे वाभाडे सांगायला सुरुवात केली. कारखान्याने 3332 रुपये सर्वाधिक भाव राज्यामध्ये दिल्याचं राष्ट्रवादीचे नेते सांगू लागले. त्याला काउंटर म्हणून, काउंटर क्लेम म्हणून, काउंटर अटॅक म्हणून रंजन तावरे आणि चंद्रराव तावरे यांनी सांगायला सुरुवात केली की 38 कोटीच्या डिस्टलरीवरती 100 कोटीचं कर्ज काढलंय आणि कर्ज काढून हे पैसे दिले जात आहेत. कर्ज काढून जर हा दर देत असतील तर कसं होणार कारखान्याचं, अशी भीती त्यांनी सभासदांमध्ये निर्माण करायला सुरुवात केली. म्हणजे जे राष्ट्रवादीचे भक्कम दुवे होते ते त्यांनी कमकुवत करायला सुरुवात केली. खरं तर राष्ट्रवादीनं 3636 रुपये भाव हा राज्यातला सर्वाधिक भाव दिला होता, तर त्यांनी 3400 रुपये भाव दिला होता. पण त्यांनी 3400 रुपये भावाचंच जास्त प्रपोगंडा करायला सुरुवात केली आणि का कुणास ठाऊक त्यांच्या प्रभावी मार्केटिंग पुढं राष्ट्रवादीच्या नेत्यांना उत्तर देता येणार. आणि 13 जून हा दिवस उजाडला. अजित पवार आज नेमके काय घोषणा करणार याची सगळ्यांना उत्सुकता होती आणि अचानक अजित पवारांनी घोषणा केली.
बघू नका, ह्याच्याकडे बघा, माझ्याकडे बघून तुम्ही मतदान करा आणि तुमचा चेअरमन देखील मीच होणार आहे. मला म्हणत होते ना की जाहीर करू नका, जाहीर करू नका, चेअरमन मीच होणार आहे.
काही कार्यकर्ते तत्पूर्वीच्या काळात अजित पवारांना भेटत होते की दादा तुम्ही उभा राहू नका, दादा तुम्ही उभा राहू नका, नाही दादा तुम्ही अध्यक्षपद जाहीर करू नका, अन्यथा अडचणी येतील. म्हणजेच राष्ट्रवादीतली गटबाजी राष्ट्रवादीवरती उफाळून येईल. आणि अजित पवारांना हे पक्क माहीत होतं की राष्ट्रवादीची ताकद माळेगाव कारखान्याच्या कार्यक्षेत्रात सर्वाधिक आहे आणि राष्ट्रवादीचा पराभव राष्ट्रवादीच करू शकते. त्यामुळं अजित पवार देखील शांत होते. त्यांना एक SMS आला होता आणि त्या त्यांच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं की तुम्ही व्हा अध्यक्ष. पण अजित पवारांनी हे अगोदर ठरवलं होतं आणि अजित पवारांनी 13 जून रोजी जाहीर सभेमध्ये अचानक सांगितलं की मीच कारखान्याचा चेअरमन होणार आहे आणि अख्ख्या माळेगावच्या प्रचाराची दिशाच बदलून गेली. खरं तर त्यांच्या या वक्तव्यापुढं विरोधक देखील निष्प्रभ झाले असते. पण दुसऱ्या दिवशी पुन्हा चंद्रराव तावरे यांनी मोठ बांधली. अत्यंत साध्या सोप्या भाषेत, अत्यंत शांतपणे, संयमीपणे या पठ्ठ्याने मल्ल जो म्हणजे ज्याला असं आपण म्हणता येईल की अतिशय कसलेल्या या राजकीय नेत्यानं सांगायला सुरुवात केली की उपमुख्यमंत्री पदाचा आब घालवला. या एका वाक्यावरती पुन्हा या सगळ्या अजित पवारांच्या निर्णयाची पुन्हा आणखी काउंटर क्लेम, काउंटर अटॅक झाला आणि याची चर्चा पुन्हा आणखी एकदा विरळ होऊ लागली की अजित पवार का चेअरमन होत आहेत. त्यामुळे अजित पवारांचे चेअरमन पद घोषित करणं हे जेवढं प्रभावी ठरायला पाहिजे होतं तेवढं पण ठरेना आणि त्याला कारण होतं चंद्रराव तावरे, वसंतदादा पाटील, यशवंतराव चव्हाण, शंकरराव चव्हाण, शरद पवार अशा ज्येष्ठ व्यक्तींच्या पुरोगामी विचारसरणीमध्ये वावरलेले चंद्रराव तावरे अत्यंत साधेपणाने, अत्यंत सहजपणाने आपले मुद्दे मांडू लागले.
हे बघा, ते नुसतं लवाड नावाचं बोलवलं साखर. आता ही भिजलेली साखर बघितलेली व्यापारी घेते का?
याच काळात अजित पवारांनी आणखी एक डाव टाकला, तो म्हणजे वयाचा.
आपण बघितली साखर, पण आता ते गोडाऊन का दाखवत नाही?
खरं तर शरद पवारांच्या वयाचा मुद्दा लोकसभेच्या वेळी काढला आणि अजित पवारांना फटका बसला.
त्या गोडाऊनचा गोडाऊन किपर इथं असताना त्याला आदेश दिला की गोडाऊन दाखवू नका आणि MD इथनं निघून गेला, मोबाईल बंद केला.
पण अजित पवारांना माळेगावमध्ये का फटका बसला नाही, तर खरोखरच चंद्रराव तावरे हे अनेक काळ रजेचा अर्ज टाकून माळेगाव कारखान्यात जात नव्हते आणि मग त्यांनी त्यांचं वय सांगायला सुरुवात केली.
काय त्याचा अर्थ आहे? आणि ही जी साखर आहे, भिजलेली साखर.
अजित पवारांनी वयाचा मुद्दा काढल्यानंतर चंद्रराव तावरे हे त्यांच्या वयाचा मुद्दा सांगत होते, पण तितका प्रभावी तो ठरला नाही आणि कदाचित ही एक कलाटणी होती. अजित पवारांनी त्यांना सांगायला सुरुवात केली की ते लुंगीवर आलेले आहेत, परंतु चंद्रराव तावरे मात्र त्यांच्या संयमी भाषेत त्यांचा नेते हा उल्लेख करायचे. नेते आता असे करतायत, नेते आता इथं आलेले, नेत्यांनी इथपर्यंत बघायचं का वगैरे एक साधी भाषा, संयमी भाषा हे चंद्रराव तावरे सांगत होते आणि सभासदांना ते पटत होतं. सभासदांना अत्यंत साध्या सोप्या भाषेत ते सांगायचे. खरं तर राष्ट्रवादीचा संचालक मंडळानं डस्ट कॅचर आणला, ही यंत्रणा बसवली आणि त्यातून वाया जाणारी पावडर, साखरेची पावडर किंवा साखरेची भुकटी किंवा एक एकदम भुरा तो जो बाहेर निघून जायचा तो त्यांनी पुन्हा वापरात आणायला सुरुवात केली. दररोज 14 क्विंटलपासून 21 क्विंटलपर्यंत साखर त्यातून माघारी मिळते. खरं तर हा राष्ट्रवादीच्या दृष्टीनं जमेची बाजू, पण त्यांनी उलट अगोदरपासूनच त्याला काउंटर अटॅक करायला सुरुवात केली. आणि काय कारण होती, 20 वर्षात कधी डस्ट कॅचरची गरज भासली नाही, आपली साखर एवढी भारी होती, ह्यांच्याकडून कारभारच चुकीचा झाला आणि मग त्याच्यामुळे ह्या गोष्टी आणल्या आणि त्यांनी खर्च मोठ्या प्रमाणावर केला आणि यांना खर्चाची मोठी सवय, अशा स्वरूपाचा एक आक्रमक पवित्रा विरोधकांनी घेतला आणि राष्ट्रवादी पुन्हा बचावात्मक पवित्र्यावर आली. असं सगळं शहकाटशहाचं राजकारण सुरू होतं आणि याचा कळसाध्याय झाला तो म्हणजे प्रचार सभांच्या अंतिम वेळी. अंतिम वेळी अंतिम सभा ज्या सांगता सभा होत्या या सभेमध्ये अचानक चंद्रराव तावरे यांनी रंजन तावरेंचं अध्यक्षपदासाठी नाव सुचवलं आणि शेवटच्या क्षणी रंजन तावरे यांनी चंद्रराव तावरे हेच नाव अध्यक्षपदासाठी असेल असं जाहीर केलं आणि सभासद नाचत उठले. माळेगावच्या राजकारणातील हा एक कळसाध्याय होता.
परंतु याची परिणिती खरं तर मतदानात व्हायला पाहिजे होती तशी झाली नाही. त्याला कारण अजित पवारांनी अतिशय सूक्ष्मपणे केलेलं हे नियोजन. चंद्रराव तावरे यांच्यासारखा कसलेला मुरब्बी राजकीय नेता आपल्यासमोर आहे आणि त्यांना नमवणं सोपं नाही, हे फक्त अजित पवारांना माहीत होतं. ही निवडणूक अख्खी अजित पवारांनी लिलया एक हाती पेलली, कारण त्यामागं अजित पवारांनी त्यांच्या सहकाऱ्यांचं सगळं सहकार्य घेतलं असेल, परंतु अजित पवारांनी अख्खी सगळी यंत्रणा नियोजनबद्धरित्या स्वतः लावली. प्रत्येक गोष्टीवर अजित पवारांचं नियंत्रण होतं आणि अजित पवारांनी अगदी शेवटातल्या शेवटातल्या म्हणजे वाड्या वस्त्यावरच्या सभासदापर्यंत पोहोचून आपली भूमिका सांगण्याचा प्रयत्न केला. आणि ते सांगताना त्यांनी बारामतीतील बाजार समिती असेल, बारामतीतील खरेदी विक्री संघ असेल यांना दिलेली 150-150 कोटी रुपयांची शासकीय निधीची मदत आणि त्यातून उभारलेला सहकारी संस्थांचा पसारा सांगायला सुरुवात केली. चंद्रराव तावरे आणि रंजन तावरे एकीकडे सांगत राहिले अजित पवार हे सहकार बुडवायला आलेले आहेत, त्यांचे खाजगी कारखाने आहेत आणि त्यांच्या खाजगी कारखान्याच्या माध्यमातून ते ऊसाचा जास्त दर मिळवू देणार नाहीत, अशा स्वरूपाचा प्रचार ते करत राहिले. आणि इकडे अजित पवार त्यांना उत्तर म्हणून या सहकारी संस्थांची उदाहरण देऊ लागले की ज्या सहकारी संस्था आता लोकांच्या डोळ्यासमोर आहेत, बारामतीतील लोक त्या सहकारी संस्था पाहतात, त्यांचे पेट्रोल पंप पाहतात, त्यांचे निर्यात सुविधा केंद्र पाहतात आणि ते कशा प्रकारे चालू आहेत तेही पाहतात. महाराष्ट्रामध्ये सगळ्यात नफ्यात असलेल्या या सहकारी संस्था अजित पवारांच्या नेतृत्वाखाली आहेत. मग अजित पवार सहकार कसा बुडवतील? हा अजित पवारांचा जो जो मार्केट जो प्रचाराचा मुद्दा होता तोही सभासदांना भावला. त्यामुळे सभासदांची संभ्रमावस्था वाढली. त्यामुळं माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीपूर्वी चंद्रराव तावरे हेच एकमेव आपलं दैवत असं समजून त्यांच्याकडं झुकलेलं ऊस उत्पादकांचं गणित आता मात्र डळमळलं आणि त्यांचा अजित पवारांकडे देखील कल वाढला. कारण अजित पवारांनी त्यांना विश्वास दिला की मी सहकाराचा विरोधक नाही तर सहकाराचा पुरस्कर्ता आहे आणि ते करण्यासाठी मी तुम्हाला माझ्या कुठल्याही संस्थांमध्ये जावा तुम्हाला दाखवून देईन. आणि मला फक्त आत्ता एकटे यायचं नाही, मला जिल्हा परिषदेला यायचं आहे, पंचायत समितीला यायचं आहे, मला आमदारकीला यायचं आहे, या प्रत्येक गोष्टीमध्ये मला माळेगाव कारखाना एवढा चांगला करून दाखवायचा आहे. माझ्यावर सगळे आरोप करतात ना, मग मी एकदा दाखवून देतो की मी किती कारखाना चांगला चालवून दाखवतो. आणि तोही मुद्दा सभासदांना पटला. त्यामुळं एक मतांचं ध्रुवीकरण झालं आणि हेच ध्रुवीकरण अजित पवारांना हवं होतं. आणि नेमकं चंद्रराव तावरेंनाही याचीच भीती होती. म्हणूनच त्यांनी शेवटी हे सांगायला सुरुवात केली की लक्ष्मी दर्शन घ्या, पण खिसा फाटस्तोर पुढचे 5 वर्ष आम्ही तुम्हाला ऊसाचा भाव देऊ, खिसा फाटस्तोर आम्ही तुम्हाला ऊसाचा भाव देऊ. ही एक चंद्रराव तावरेंची घोषणा सभासदांना भावली होती. हे सगळं शह काटशहाचं आंदोलन एखाद्या दोलायमान झालेल्या कसरतीसारखं होतं. सभासदांची पहिल्यांदा कसरत पाहायला मिळाली की मतदान कुणाला द्यायचं. आणि माळेगावच्या सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या निमित्तानं ही अखेरची एक झुंज पाहायला मिळाली. कारण चंद्रराव तावरे यांचं वय आहे 85, कुणी सांगतं 86, कुणी सांगतं 84, काही असलं तरी पुढील 5 वर्षानंतर अजित पवारांच्या हातात आता कारखाना जाणार आहे. अजित पवार चेअरमन होणार आहेत आणि अजित पवारांना तो कारखाना चांगला चालवावाच लागणार आहे. आणि अशा वेळी कारण अजित पवारांना पुन्हा बारामतीची विधानसभा महत्त्वाची आहे.
शरद पवारांपासून बाजूला झाल्यानंतर आपण माळेगावचे दादा आहोत हे दाखवण्यासाठी अजित पवार सातत्याने आटापिटा करतात आणि त्यासाठी ते बारामती अधिक सुंदर करण्याचा प्रयत्न करत आहेत. तशाच स्वरूपाचं चित्र त्यांना माळेगावमध्ये तयार करायचं आहे, म्हणून त्यांनी एक चॅलेंज दिलेलं आहे, एक आव्हान दिलेलं आहे. आत्ता माळेगाव कारखान्याचा फोटो काढून ठेवा आणि एक वर्षानंतर पुन्हा तुम्ही फोटो काढून बघा की माळेगाव किती बदललेलं असेल. आणि अजित पवारांना हे माळेगावचं राजकारण बदलायचं आहे, म्हणूनच सभासदांनी त्यांना कौल दिला आहे. पण या निमित्तानं सहकारातील एक मोठी झुंज संपली आहे. सहकारातली अशी झुंज पुन्हा पाहायला मिळेल का याच्याबद्दल मात्र नक्की साशंकता आहे. कारण चंद्रराव तावरे उद्या असतील आणि तशाच प्रमाणे लढतील सुद्धा, पण अजित पवार या दरम्यानच्या काळामध्ये जो विकास करून दाखवतील, जे काम करून दाखवतील, त्याला पुन्हा आव्हान देण्याचं तेवढं सामर्थ्य असेल का ही देखील साशंकता आहे. त्यामुळंच आमच्या पिढीतील पत्रकार असतील किंवा आमच्या पिढीतील ऊस उत्पादक सभासद युवक असतील, आत्ताच्या पिढीतील सगळेजण, आबालवृद्धांसहित सगळेजण या सहकारातील शेवटच्या झुंजीचे एक दर्शक होते. त्यांना अनुभव मिळाला, त्यांना पाहायला मिळालं. अशा प्रकारची सहकाराची झुंज पुन्हा पाहायला मिळणार नाही हे मात्र नक्की.